आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरण बनवणार आहोत. आरण बनवण्यासाठी मी येथे तुरीच्या शेंगाचे दाणे घेतलेले आहेत, जे सोलून घेतले आहे मी, आणि त्याबरोबरच मी घेतलेली आहे येथे मेथीची भाजी. मेथीची भाजी मी छान स्वच्छ धुवून व कापून घेतलेली आहे. त्याबरोबरच मी आता इकडे घेतलेली आहे ह्या मिरच्या घेतल्या आहेत छान कापून, आणि त्याबरोबरच इथे लसूण, कांदे आणि इकडे टमाटर कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि इथे तांदळाचं पीठ आणि इथे जिरा मोहरी घेतलेली आहे. आरण ही झाडीपट्टीतील एक recipe आहे जी खूप छान लागते चवीला, तुम्ही भातासोबत खाऊ शकता. आता इथे मी गॅसवरती तेल ठेवलं होतं गरम होण्यासाठी, त्याच्यामध्ये मी आता इथे जिरा मोहरी टाकत आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे लसूण. लसूण टाकायचं आहे आणि लसूण टाकल्यानंतर आपल्याला लगेच टाकायचे आहे त्याच्यामध्ये कांदे. बघू शकता मी आता इथे हे कांदे टाकत आहे. कांदे टाकल्यानंतर आता त्याला छान असं परतून घ्या. बघू शकता या प्रकारे तुम्हाला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लगेच टाकायचे आहे मिरच्या. ज्या मिरच्या आपण कापून ठेवल्या होत्या त्या आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत. मिरच्या टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्या. बघू शकता सर्व मिरच्या टाकून द्या त्याच्यामध्ये आणि छान असं या प्रकारे परतून घ्या. बघू शकता या प्रकारे तुम्हाला परतायचं आहे आणि त्याला शिजू द्यायचं आहे. कांदे व मिरच्यांना शिजू द्यायचं आहे. आता बघा आपले कांदे व मिरच्या शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळदी पावडर टाकूया. हळदी पावडर टाकल्यानंतर परतून घेऊया आणि आपला जो मीठ घेतला होता चवीनुसार तो चवीनुसार मीठ टाकूया आणि अजून पुन्हा त्यांना परतून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे टमाटर टाकूया. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला छान त्यांना परतून घ्यायचं आहे आणि त्याला शिजू द्यायचं आहे. बघू शकता आता थोड्या वेळ याला आपण झाकून ठेवूया जेणेकरून आपले टमाटर शिजले पाहिजे. आता काही वेळानंतर बघा टमाटर हे छान शिजलेले आहेत. आता याला आपण छान असा पुन्हा एकदा परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. टमाटर छान शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मेथी टाकूया, मेथीची भाजी टाकूया. मेथीची भाजी टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघा छान ते मिक्स करून घ्या, परतून घ्या. या प्रकारे आपल्याला परतत राहायचं आहे जेणेकरून ते जळलं नाही पाहिजे. आणि आता त्याच्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत हे तुरीचे दाणे. जे तुरीच्या शेंगाचे दाणे आपण सोलून ठेवलेले होते ते टाकलेले आहेत आपण याच्यात आणि याला छान आता थोड्या वेळासाठी आपण झाकून ठेवूया. बघू शकता या प्रकारे झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघा तुरीचे दाणे आपले थोडे थोडे शिजलेले आहेत आणि मेथीची भाजी पण शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया. पाणी टाकून आता आपण त्याला छान असं परतून घेऊया. आपल्याला जेवढं हा आरण बनवायचा आहे तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण एकीकडे जे आपण हा तांदळाचं पीठ घेतलेला होता त्या तांदळाच्या पिठामध्ये पाणी टाकून त्याला मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला तांदळाचं पीठ आणि पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झाल्याच्या नंतर आता आपण हे जे आपण एकीकडे गॅसवरती आरण ठेवलेला होता उकडी येण्यासाठी, त्याला छान उकडी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ते तांदळाचं पीठ सोडायचं आहे, म्हणजे टाकायचं आहे.
त्यानंतर छान परतून घ्या आणि याला उकडी येईपर्यंत वाट बघा. काही वेळानंतर बघा ही उकडी आलेली आहे या आरणाला, म्हणजे आपला आरण एकदम रेडी झालेला आहे खाण्यासाठी. पण त्याआधी आपण याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकूया, ज्यामुळे याची टेस्ट आणखीन वाढणार. कोथिंबीर टाकल्यानंतर हा आरण एकदम रेडी आहे खाण्यासाठी. हे खायला खूप मस्त वाटते. झाडीपट्टीमध्ये हे भातासोबत खाल्ले जाते. तुम्ही जर हे एकदा ट्राय कराल, एकदा जर बनवाल ही recipe, तर तुम्ही या रेसिपीचे नक्की फॅन व्हाल. एकदा तरी तुम्ही हे नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.